ह्या बघा, ह्या चिबूडच्या आणि काकडीच्या वेली. आम्ही काल गेलो होतो वाडीत, कारण का आम-, आम्ही ज्या रुजवलेल्या बिया सगळ्या वाहून गेल्या, एक पण रुजून आलेली नाही. तर आम्ही काल वाडीत गेलो, म्हटलं कोणाकडे तरी काकडीची आणि चिबूडची वेल मिळते काय ती बघूया, कारण का चिबूडच्या आणि काकडीच्या वेली भरपूर सर्वजण रुजवतात. मग आम्हाला मिळाले, हे बघा, दोन चिबूडच्या दोन काकडीच्या मिळाल्या, हे बघा, आहे ना. हे असं कोण पण देतं, असं काही नाही. मी आणले मागून बघा. आता यांना सांगते मी लावा, जिथे आंब्याला आम्ही, अ, खत घातलंय ना त्याच्यात जरा बाजूला लावा, म्हणजे याला पण जो-, जोर लागेल नाही, खत लागेल नाही. यांना सांगते आता लावा करून. हे बघा, आता इथे खत टाकलं होतं ना आम्ही आंब्यासाठी, हे बघा इथेच सांगते त्यांना, इथेच लावा, म्हणजे वेलीना पण खत मिळेल ना जरा. हे बघा, तर इथे असं लावलं ना की पूर्ण हे आमच्या ना अंगणामध्ये सगळी वेल पसरेल. हे बघा, मला एवढं वाईट वाटतंय ना, मी एवढ्या बिया टाकल्या होत्या आणि मुंबईला गेल्यावरती एवढा पाऊस पडला ना, एक पण रुजून नाही आलं. हे बघा, चला या आणलेल्या आम्ही मागून वेली लावून तर झाल्यात, आता जगतात की नाही ते देव जाणे. आता हे कुठे मागे लावताय? हा ठीक आहे, मागच्या परसवात लावा, इकडे सगळं जंगल नको. चला, आमच्या वेली तर लावून झाल्या काकडीच्या आणि चिबुडीच्या ज्या आम्ही आणल्या होत्या. आता जगू दे देवा, आणि गणपतीसाठी एक काकडी एक चिबूड मिळू दे. चला, आहे की नाही मस्त. हे बघा निघाले हे. माझा व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.